News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संग्रामभैय्यांच्या सुरक्षेवर खेळ नको, मेहेर व राहुल कांबळेंचा थेट इशारा. संग्रामभैय्यांची सुरक्षा ही राजकीय नाही तर सामाजिक जबाबदारी आहे, रिपब्लिकन सेना आक्रमक. आमदार संग्रामभैय्या जगताप यांना आलेल्या जीवे मारण्याच्या धमकीनंतर आज रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हा संघटक मेहर हरीश कांबळे आणि अहमदनगर मनपाचे माजी नगरसेवक राहुल कांबळे यांनी पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना थेट भेट देत लेखी स्वरूपात निवेदन सादर केलं. या निवेदनात दोघांनीही ठाम भूमिका घेत सांगितलं की संग्रामभैय्या जगताप हे केवळ आमदार नसून शहराच्या अस्मितेचा चेहरा आहेत. त्यांच्यावर जीवे मारण्याची धमकी मिळणे हे संपूर्ण शहराच्या सुरक्षेला आव्हान देणारे आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने तातडीने त्यांच्या सुरक्षेची पातळी वाढवावी. मेहेर कांबळे यांनी स्पष्टपणे नमूद केलं की ही बाब हलकी घेण्यात आली तर पुढे गंभीर परिणाम होतील. आम्ही ही मागणी एका जबाबदार सामाजिक संस्थेच्या वतीने करत आहोत. त्याचबरोबर राहुल कांबळे यांनीही ठाम शब्दात म्हटलं की सुरक्षितता ही निवडणूक संपली की विसरायची गोष्ट नसते. लोकप्रतिनिधी सुरक्षित असतील तरच शहर सुरक्षित राहील. रिपब्लिकन युवा सेनेच्या या ठाम आणि समंजस निवेदनामुळे आता प्रशासकीय पातळीवर हालचालींना वेग येईल अशी शक्यता आहे.
काल दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी हिंदू धर्मरक्षक आमदार संग्रामभैया जगताप यांच्यावर यांच्या यांना दोन दिवसात जीवे मारण्याची धमकी त्यांचे स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांना यांच्या मोबाईलवरती देण्यात आली. सर्वप्रथम या घटनेचा मी जाहीर निषेध करतो व आज त्यांच्या सुरक्षिततेत वाढ करण्यासाठी एस पी साहेब यांना भेटून मी निवेदन दिलेलं आहे. तसंच ज्यांनी कुणी हा प्रकार केलेला आहे त्याला तत्काळ अटक करण्याची मागणी केलेली आहे. तसेच या संदर्भात मी मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना देखील पत्राद्वारे कळवलं आहे. पोलीस महासंचालक व विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांना देखील पत्राद्वारे कळवलेलं आहे. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.